नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गेले पंधरा दिवस वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये, राज्यभरातल्या मतदारसंघांमध्ये फिरत आहे. नगर, नाशिक, शिर्डी, त्यानंतर दिंडोरी, मुंबईतमधले जवळजवळ सगळे मतदारसंघ आपण पिंजून काढलेले आहे. आज मतदान संपलेलं आहे आणि मी ईशान्य मुंबई या मतदारसंघामध्ये फिरत असताना शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना शिवसेना गटाचे आमदार सुनील राऊत मला भेटलेले आहेत, तर मी त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. हे खरं तर आता हा प्रचाराचा विषय संपलेला आहे, परंतु एकूणच मुंबई आणि ईशान्य मुंबईमधल्या वातावरणासंदर्भात त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. सर, eknath shinde यांनी शिवसेना फोडल्यानंतरचं हे पहिलं मोठं मतदान झालेलं आहे, तर कसं कसं वाटतंय तुम्हाला वातावरण लोकांमधलं कसं?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं तर एक शिवसेना फुटली, फोडली, चिन्ह चोरलं, पक्ष चोरला, एक राग मराठी माणसांच्या मनामध्ये आहे. जी शिवसेना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना होती, जी शिवसेना बाळासाहेबांनी उद्धवजींच्या हातात सोपवली, ती शिवसेना फोडण्याचं पाप फडणवीस आणि एकनाथ शिंदेनी केलं. याबाबत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राग आहे आणि हा राग किती जहाल आहे तो ह्या निवडणुकीमध्ये दिसून येईल.
सर, आज जे मतदान झालं तर आपण ईशान्य मुंबईपुरतं बोलूया. तुम्ही रिपोर्ट घेतलेच असतील, तर काय साधारण मतदानाचा ट्रेंड कसा दिसतोय?
ईशान्य मुंबईच्या प्रत्येक मराठी माणसाने, ईशान्य मुंबईमध्ये प्रत्येक माणसाने एक निश्चय कन्फर्म केलेला आहे की यावेळेला मराठी खासदार ईशान्य मुंबईतून लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, संजय दीना पाटील शिवसेनेचे मराठी खासदार या ईशान्य मुंबईतून दिल्लीला शंभर टक्के जातील, अशी ईशान्य मुंबईतील जनतेची कन्फर्म भावना आहे.
हो, अच्छा. सर, काही वादंगही झाले होते मुलुंडमध्ये, bjp आणि आपल्या शिवसेनेच्यामध्ये काय पैसे वाटपाचे आरोप झाले होते, तर त्या इन्सिडंटचा तसे काय?
भारतीय जनता पार्टी अत्यंत बोगस पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी फेकमफाक पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते फेकमफाक आहेत. त्यांनी जे जे काही शब्द दिले कधी पाळले नाही. त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडली, ज्यांनी आमचा पक्ष चोरला, आमची निशाणी चोरली आणि आज ईशान्य मुंबईमध्ये एक वेगळं वातावरण आहे संजय दीना पाटलांचं शिवसेनेचं, आणि म्हणून हे प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी त्रास द्यायचा प्रयत्न करतायत. संपूर्ण या ईशान्य मुंबईमध्ये कोणालाही जरी विचारलं तर सगळे म्हणतात की संजय दीना पाटील जिंकतील आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये एवढी घबराट निर्माण झालेली आहे की मग ते कसं त्यांना काय करायचं, तर मग पैशांचे खेळ करायचे, पैसे जमा करायचे, पैसे वाटायचे, म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते जिंकण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करतायत. आम्हाला अभिमान आहे मराठी माणसाला की ज्या शिवसेना आमची फोडली चोरली त्या आमच्या संजय दीना पाटीलला हरवण्यासाठी भारताचे पंतप्रधान narendra modi यांना रोड शो घ्यावा लागला. ही भारतीय जनता पार्टीची हार आहे आणि म्हणून हे खेळ चालू आहेत. परंतु किती जरी त्रास दिला, किती जरी प्रयत्न केले, किती जरी करोड रुपयाचे जरी त्यांनी वाटले तरी जनतेने निर्णय घेतलेला आहे, संजय दीना पाटील लोकसभेत जाणार, जाणार आणि जाणारच.
सर, तुम्ही रोड रोड शोचा उल्लेख केला, ते जिथून रोड शो झाला पंतप्रधानांचा तिथंच एक दुर्घटना घडलेली होती, त्याची दखल मात्र पंतप्रधानांनी पंतप्रधानांनी घेतली नाही.
पहा, रोड शो कुठे केला त्यांनी?
घाटकोपरला.
मुलुंडपासून मानखुर्दपर्यंत आमचा मतदारसंघ आहे, तो कुठल्या जागेमध्ये केला?
हां, हो. हो.
ज्या ठिकाणी गुजराती लोक लोकवस्ती आहे त्या ठिकाणीच केला.
हो.
म्हणजे आज ते सुद्धा फक्त मोदी गुजराती माणसालाच साथ घालतायत.
हो.
त्यांना रोड शो करायचा असता तर त्यांनी मुलुंडपासून पूर्ण केला असता, परंतु ज्या ठिकाणी गुजराती वस्ती आहे त्या ठिकाणी ते रोड शो करतायत.
बरोबर.
तिथून पाच मिनिटावरती जी घटना, होर्डिंग पडून जी घटना घडली होती त्या ठिकाणी त्यांना वेळ मिळाला नाही, ते जाऊ शकले नाही, ते गेले नाहीत.
बरोबर.
याबाबत याबाबतची तीव्र भावना आमच्या सर्व जनतेची, लोकांची आहे.
बरोबर. बरोबर. सर, यापूर्वी शिवसेना आणि भाजप लोकसभेचं इलेक्शन नेहमी एकत्र लढलेलं आहे. पहिल्यांदाच हे शिवसेना म्हणजे लोकांच्या मनातली जी खरी शिवसेना आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे. तर हे वातावरण कसं आहे, म्हणजे त्या शिव त्या भाजपबरोबर ती शिवसेना आहे आणि आता ही खरी शिवसेना.
तुम्ही जर फडणवीस असतील किंवा मोदी असतील, अमित शहा असतील, त्यांना कोपऱ्यात कानामध्ये विचारा की खरी शिवसेना कुठली आणि शिवसेना फोडून कोणा तुमचं भलं झालं का?
हां हां हां
तेही सांगतील आमची पंचायत झाली, आमची चूक झाली, आम्हाला फसवलं गेलं.
हां
खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच. आज महाराष्ट्रामध्ये पंचवीस सभा मोदींना घ्यावा लागल्या उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी.
बरोबर.
पंचवीस सभा कोण नाही आलं उद्धवजींना हरवण्यासाठी?
बरोबर. बरोबर.
मोदी, अमित शाह, राज काय राजनाथ सिंग, तो उत्तर प्रदेशचा योगी, भोगी, बोगी सगळ्या बोग्या दिल्लीवरून आल्या, परंतु तरीसुद्धा वातावरण महाराष्ट्रामध्ये उद्धवजींच्या फेवरमध्ये आहे, उद्धवजींच्या बाजूने आहे आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही हा कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या तीस ते बत्तीस सीट येणार आणि म्हणून हे रडीचे गेम त्यांनी सुरू केलेले आहेत सगळे.
हो. बरोबर. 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 हो. हो. सर, मागच्या वेळी इलेक्शनमध्ये असं झालं होतं की मुस्लिम वोट एम आय एमला गेलं होतं आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला दलितांचं वोट गेलं होतं. यावेळी ते तसं चित्र दिसत नाही.
वंचित आघाडीला आता बघा, प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा प्रत्येक वेळी त्यांची बाजू
हो.
फसवेगिरी केलेली आहे.
बरोबर.
कधी म्हणाले आम्ही शिवसेनेबरोबर आहोत, कधी म्हणतात शरद पवार बरोबर आहेत, कधी म्हणतात काँग्रेस बरोबर आहेत, कधी म्हणतात आम्ही तिघांबरोबर पण नाही.
बरोबर.
कळलं का?
हो.
त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा आज वंचितच्या लोकांचा त्यांच्यावर विश्वास राहिला नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित पूर्णपणे महाविकास आघाडीचं काम करत आहे, महाविकास आघाडीबरोबर आहे.
बरोबर.
ही परिस्थिती अत्यंत जेन्युन आहे.
बरोबर.
तुम्ही कुठेही पहा, माझ्या ईशान्य मुंबईत तर वंचित सांगून सांगताय की आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
बरोबर. बरोबर.
आम्हाला आम्हाला चारशे रुपये गॅसचा बाराशे रुपये गॅस करणारे आम्हाला नको, आम्हाला साठ रुपये पेट्रोल जे भाव असणार एकशे दहा करणारा आम्हाला पार्टी नको, आम्हाला पंधरा लाखाचं फेकमफाक करणारा मोदी नको, आम्हाला दोन लाख रोजगार देऊन कबूल करून दिले नाहीत तो मोदी आम्हाला नको, आमच्या मुंबईतून जे उद्योग गुजरातला गेले तो मोदी आम्हाला नको.
हो. बरोबर. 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 बरोबर.
त्यामुळे आज जनता जरी वंचित जरी असली तरी त्यांना खात्री आहे की आमचं देशाचं भलं हा मोदी करू शकत नाही, महाराष्ट्राचं भलं करू शकत नाही आणि मुंबई तर शंभर टक्के करू शकत नाही. वंचितसुद्धा महाविकास आघाडीवर अत्यंत प्रामाणिकपणे आमचं काम करते.
सर, आपल्या या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणात, त्यांच्यामध्ये कसं वातावरण होतं? कारण ते सुद्धा महावि
बघा, मुस्लिम समाजमध्ये खऱ्या अर्थाने अविश्वास दाखवण्याचं काम मोदींनी केलं आहे.
हो.
ते काय म्हणतात, शिवसेनेला मत म्हणजे पाकिस्तानला मत.
हो.
म्हणजे काय, हे महाराष्ट्रातले देशातले मुस्लिम पाकिस्तानी आहेत का?
बरोबर.
या देश स्वतंत्र करण्यासाठी या मुस्लिमांनी काही केलं नाही का?
बरोबर.
नाही केलं का? देश स्वतंत्र करण्यासाठी जेवढे गांधी लढले तेवढे सरहद्द गांधी सुद्धा लढले.
हो.
कळलं का?
हो.
त्यामुळे जो अविश्वास मोदी दाखवत आहेत त्या अविश्वासावरती आज महाराष्ट्रातील संपूर्ण मुस्लिम जनता उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभी आहे. आणि मी खात्रीने सांगतो, गॅरंटेड सांगतो, ही मोदीची गॅरंटी नाही, ही महाविकास आघाडीची गॅरंटी आहे. हे मुस्लिम समाजाने ज्या प्रकारे आमच्याबरोबर काम करतायत, फाईट करतायत, या महाराष्ट्रामध्ये आम्ही बत्तीसच्या खाली एक सीट जिंकणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की आपण ईशान्य मुंबईवर जास्त बोललो, महाराष्ट्रातलंही तुम्ही वातावरण सांगितलं, मुंबईमधले सहा मतदारसंघ आणि ठाणे आणि कल्याण, जो ठाणे कल्याण एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे तिथे काय होईल आणि एकूण बाकीच्या सहा मतदारसंघात काय होईल?
मी तुम्हाला मगापासून तेच सांगतोय, शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, शिवसेना बाळासाहेबांची.
बरोबर,
आम्ही बाळासाहेबवर प्रेम केलं, आम्ही ठाकरे नावावरती प्रेम केलं.
हो,
ठाकरे या महाराष्ट्रामध्ये ब्रँड एकच चालतो, ठाकरे.
बरोबर, बरोबर,
आम्ही ठाकरे नावावरतीच प्रेम केलं.
हो,
ही आमची कोणी शिंदे मिंदे फिंदे आमची शिवसेना नव्हे.
हो,
आणि त्यामुळे कल्याण डोंबिवली असेल किंवा अख्ख्या महाराष्ट्रातला कुठलाही कोपरा असेल, त्यांनी ठाकरे या नावावरती प्रेम केले.
हो,
त्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटायला नको की कल्याण डोंबिवली सुद्धा वैशाली दरेकर जिंकेल, यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही.
हो. हो.